हॅलो नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशात सगळे मजेत ना? मजेतच राहायला पाहिजे. आणि आज आहे होळी, तर होळीच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मेहंदी कशी रंगली आहे माझी, छान रंगली आहे का बघा. जस्ट अशीच काढली होती रात्री, चेतनने परवा कोण घेऊन आला होता म्हणून. आणि सगळ्यांना पुन्हा एकदा होळीच्या शुभेच्छा. आणि अजून एक आनंदाची गोष्ट आहे म्हणजे आपल्या चॅनलचे 1,500 सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत, त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. आणि असंच तुमचं प्रेम आणि सपोर्ट मला कायम राहू द्या. <laughs> तर चला आता सकाळची सगळी कामं आवरली आहेत. डबा वगैरे चेतनला दिला करून, चेतन पण गेलेला आहे कामाला. आज सुट्टी नाही आहे चेतनला, उद्या सुट्टी आहे. <laughs> तर अर्धी कामं झाली आहेत, अजून रांगोळी वगैरे घालायची आहे, लादी वगैरे पुसली, अनामिकाचं सगळं आवरलं, सगळी कामं झाली आहेत. तर चला आता पुढची पटापट कामं आहेत ती आवरून घेते मी आणि तुम्हाला लगेच भेटते. हे बघा एकच पेंडी होती आणि सकाळी ना चेतनला केली होती डब्यासाठी भाजी बघा अशी मेथीची, आणि एवढी थोडीशी उरली आता माझ्या. ही चण्याची डाळ भिजत घालून ठेवली होती काल रात्री, हे बघा अशी मस्त. आणि इकडे आता चिरायचं काम चालू आहे. आणि इकडे बघा भात वगैरे लावलाय, वरण वगैरे तिकडे झालंय. हे बघा इकडे नैवेद्य करावा लागेल ना आज. हे बघा असं मस्त पाणी ठेवलंय थोडंसं गरम व्हायला. आणि हे बघा असं मस्त आज वरण बनवलंय नैवेद्यासाठी. आणि कसं ती कटाची आमटी पण येणार ना, म्हणून मग थोडंसं वरण केलं हे बघा असं. तर चला स्वयंपाक अजून सगळा बाकी आहे, जरा आवरून घेऊया फटाफट. चला आता मंडळी जेवणाचं हे बघा अर्ध आवरलंय सगळं आता. हे बघा असं मस्तपैकी भाजी वगैरे फोडणीला घातली आहे जस्ट आताच, सगळं आवरलंय. आणि आता जरा गॅस वगैरे कमी केले. आता चला फक्त माझं एक काम राहिलंय रांगोळी घालायचं, ते जरा घालून घेते पटकन. इकडे फॅन वगैरे जरा चालू ठेवला होता, कारण आहे ना म्हटलं जरा मच्छर वगैरे असतील तर म्हटलं जरा जाऊ देत असतील तर बाहेर निघून. तर चला आता रांगोळी घालून घेते लवकर लवकर मस्तपैकी जरा रांगोळी घालून घेते लवकरात लवकर. कारण हे बघा बघा किती लादी पुसल्यानंतर किती मस्त वाटतं ना. हे बघा स्वच्छ असं, हे बघा असं. <laughs> तर अशा प्रकारे सिंपल साधीशी मस्त हे बघा रांगोळी घातलेली आहे मी. हे बघा कशी वाटते नक्की सांगा कमेंटमध्ये, चांगली घातली आहे का? सिंपलशी साधीच आणि मस्त अशी घालून घेतली आहे. आणि चला आता नैवेद्य वगैरे दाखवून घेऊया देवाला, <laughs> कारण की 1:30 होत आलेत, 1:30 वाजलेत आत्ता घड्याळात. फायनली सगळी कामं आवरली आहेत आणि देवाला नैवेद्य वगैरे पण हे दाखवून घेतलेलं आहे. इकडे बघा, हे बघा असं छानपैकी. आता मी पण आता जरा 5 मिनिटानंतर जेवायला बसते, तर या तुम्ही पण सगळे जेवण करायला. <laughs> हे बघा असं सगळं मस्त जेवण बनवलं आहे, साधं सोपं छान असं वरण भात, कोबीची भाजी वगैरे असं मस्त. तर या सगळे जेवायला तुम्ही. चला आता मंडळी संध्याकाळ झाली आहे, दिवाबत्ती वगैरे लावली जस्ट आत्ताच, जरा डाळ वगैरे लावली आहे कुकरला, चहा वगैरे घेतला आताच आम्ही. आणि चेतन इकडे बसलाय जरा बाहेर, ते बघा चेतन बसलाय थोडं मोबाईल बघतोय, है ना? काय चाललंय?
गाणी बघतोय चेतन.
हो.
तर जरा आता हे वगैरे करून घेते मी ना, जरा पोळ्या करून घेते पुरणाच्या.
हो.
दुपारी नाही मला मिळालं वेळ, कारण ना 2-2:30 वाजले, मग मी सगळं तसंच ठेवून दिलं ते, आणि आता करून घेते मी. आणि मंडळी जस्ट आता इकडे माझं हे बघा पुरण रेडी केलंय मी आणि मस्त आमटी पण झाली आहे माझी आणि पीठ मळून ठेवलंय, तुम्हाला दाखवते आता मस्तपैकी. हे बघा अशी मस्त आमटी झालेली आहे आणि इकडे बघा मस्त असं पुरण बनवून ठेवलंय मी. हे बघा असं छान असं एवढा सुगंध भारी सुटलाय ना वेलचीचा वगैरे, काय विचारूच नका, मस्त. आणि इकडे असं ना हे बघा असं पीठ मळून ठेवलंय इकडे, हे बघा असं थोडं म्हटलं 10-15 मिनिटं ठेवते ना म्हणून हे बघा असं छानपैकी हे बघा असं मस्त असं ठेवलेलं आहे. तर जरा अजून राहू दे 10-15 मिनिटं, त्याला ठेवणार आहे आता. आणि त्यानंतर मग आपण पुरणपोळ्या करून घेऊया मस्त अशा. आणि माझ्या पुरणपोळ्या कशा होत आहेत तुम्हाला दाखवेलच मी 10-15 मिनिटानंतर. तर बघूया आता करून घेऊया. <laughs> थोडं थांबते 5-10 मिनिटं आधी. मंडळी इकडे बघा सगळं आवरलं वगैरे, सगळं जेवण भांडी सगळं झालं. आणि त्यानंतर जरा मच्छर वगैरे मी मारत होते, ते मच्छरची बॅट माझ्या एवढ्या हाताला लागली ना जोरात, काही विचारू नका. आदल्या दिवशी चेतनच्या हातातून ती पडली होती आणि त्याच्या तारा सगळ्या बाहेर निखळल्या होत्या. तर ना माझ्या हाताला एवढ्या जोरात ती लागली तर पूर्ण 3-4 आतमध्ये घुसल्या माझ्या आणि ते पूर्ण माझं मांस ना बाहेर आलंय, एवढं जास्त जोरात लागलं मला, म्हणजे पूर्ण माझा हात दुखतोय आज गेले 2 दिवसापासून. तर हे बघा असं. आणि नंतर मग मी झोपलेच रात्री. हे बघा असं पूर्ण काहीच मेहंदीचा पण माझ्या उपयोग नाही काढलेल्या आणि काहीच नाही, म्हणजे एवढं दुखतंय की काही विचारूच नका बघा. हॅप्पी होळी सगळ्यांना अजून एकदा होळीच्या शुभेच्छा. आणि बघा किती मुलं मस्त असं खेळत आहेत धुलीवंदन. हे बघा छान असे मस्त आमच्या सोसायटीतली मुलं आहेत ना, खूप खेळत आहेत सकाळपासून, काही विचारूच नका. इकडे बघा काय चालू आहे त्यांचं, पाणी फुगे खूप सारं, म्हणजे रंग एवढं भरून ठेवलंय सगळ्यांनी, रंगून ठेवलंय सगळ्यांना, काही विचारूच नका. हॅलो नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ झालेली आहे. आज आहे होळीचा दुसरा दिवस. तर कोण कोण होळी खेळलं की नाही? यावेळी आम्ही नाही खेळलोय. <laughs> आणि काल मला खूप जरा हाताला ना लागलं, हे बघा इकडे असं ना जाम लागलं मला, काही विचारूच नका. म्हणजे एवढा हात वगैरे दुखतोय ना माझा, हे बघा असं खूप, म्हणजे मला काही काम पण करायला होत नाहीये. आज जरा सकाळी उठले मी, आवरलंय सगळं जरा थोडं थोडं. चेतन पण तिकडे बसलाय. आणि काय चालू चेतन तुझं?
नाही नाही, आता जरा सगळ्यांना शुभेच्छा देतो.
आणि चेतन इकडे बसलाय, सगळ्यांना शुभेच्छा वगैरे देतोय. बघा व्हिडिओ वगैरे काय बघतोय, काय चालू आहे त्याचं.
हॅलो मंडळी, तुम्हाला सगळ्यांना होळीच्या आणि धुलीवंदनच्या हार्दिक शुभेच्छा.
माझ्याकडून सुद्धा सगळ्यांना धुलीवंदनच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्ही खेळले की नाही सगळे धुलीवंदन?
होय, सगळे खेळात की नाही विचारतोय तुम्हाला चेतन. वारा खूप येतोय ना, म्हणून विंडो ती तिकडे अशी बंद करून ठेवली आहे.
हो,
अनामिका कुठे गेली काय माहीत, खाली आहे. मी मेहंदी लावली आहे ना तेव्हापासून अनामिका माझ्या जवळच येत नाहीये, खूप घाबरते मेहंदीला माझ्या बघून. इकडे बघा हाताला लागलंय माझ्या, त्यामुळे मी काहीच नाही करू शकले.
ममताच्या हाताला लागलाय, त्याच्यामुळे आज काय करायचं मन नाही आहे त्याला.
आज मी व्हिडिओ सुद्धा बनवले नाहीत, कारण माझं मन नव्हतं, म्हणजे तेवढी आतून एनर्जी लागते ना, ती काहीच नव्हती बनवण्यासारखं, म्हणजे म्हणून म्हटलं नको आज नाही बनवत व्हिडिओ वगैरे काहीच. तर कसं तरी चला आता हे करून घेतले चपात्या वगैरे. तर हाताची कंडिशन माझ्या बघा खूप दुखतंय, सुजलंय, हे बघा असं कसं झालंय बघा, पूर्णच हात दुखतोय माझा वरतीपर्यंत.
हे बघ आपल्या गावची,
आणि आज जरा काहीतरी म्हटलं चेतन मला काहीतरी आज तिखट सण असतो म्हणून मग तो जरा मच्छी घेऊन आलाय.
हे बघ आपल्या गावची पालखी आहे ना, हे बघा आता
आमच्या गावची पालखी आणि सगळं ते बघतोय तो, आठवण येतात ना गावच्या पण सगळ्या. गावी पण कॉल करायचं आहे, राहून गेले करायचा फोन.
पालखी भेट असते ना, मान आहे.
तर जेवणाची थोडीशी अशी तयारी करून घेतली आहे मी इकडे. आणि काल आम्ही रात्री कोकणी डॉट मी नव्हते गेले, चेतन एकटाच गेला होता, कोकणी डॉट चेतनला लाईव्ह गेला होता, नक्की बघा आणि जॉईन सुद्धा व्हा तुम्ही सुद्धा कधी कधी. जरा मच्छी वगैरे आणली आहे चेतनने, हे बघा. तर ना आत्ता मला जमत नव्हतं, तर मी हे बघा हे आहेत कोकम, जरा भिजत घालून ठेवलेत आणि ऑलरेडी मी इकडे लावून सुद्धा घेतले त्याला. आणि इथे असं वाटण वगैरे सगळं आहे ना, हे बघा असं करून ठेवलंय मस्त. फक्त आता फोडणीला वगैरे द्यायचंय आणि फ्राय करायची आहे. तर जरा त्याने म्हटलं अजून राहू दे थोडं 15 मिनिटं, तसं पण त्याला आधी मी लावून ठेवलं होतं, झालंय तसं अर्धा तास होत आलाय, आता अजून 10 मिनिटं राहू द्यात, मग नंतर कसं मुरलं की चांगली लागते ना म्हणून. आणि राईस चपाती वगैरे सगळं झालंय, बाकीचं एवढंच माझं करायचं बाकी आहे. तर म्हटलं चला जरा थोडा तरी म्हटलं तुमच्याशी व्हिडिओ शेअर करावा आजचा, म्हणून म्हटलं की कॅमेरा ऑन केलाय. कपडे वगैरे आत्ता मी नाही धुतले आज कपडे, खरं सांगते चेतननेच धुतले कपडे आज, कारण चेतनचेच होते जास्त कामावरचे वगैरे सगळे कपडे, तर त्यानेच धुतलेत आज सगळे कपडे, कारण मला जमतच नव्हते. मी केस पण कसे बसे विंचरलेत, विंचरायलाच होत नव्हतं मला. <laughs> तर चला आता पुढची सगळी कामं आहेत ती आवरून घेते जरा, कारण आता वाजलाय पण एक. शुभ सकाळ म्हणजे म्हणतात ना की दुपारच होत आले आता, आमची शुभ सकाळ होते दुपारी, तसं म्हणायला हरकत नाही काय. <laughs> आणि इकडे बघा आमच्या इकडे मुलं वगैरे होळी भरपूर खेळत होती सकाळपासून. हे बघा सगळे अजून सुद्धा खेळतायत खेळणारे, पण बरेचसे आता निघाले गेले, कारण आता कसं 1 वाजलाय ना, सकाळपासून खेळ 7-6 वाजल्यापासून मुलं वगैरे हो खेळतायत सकाळपासून, बापरे काय विचारूच नका. तर काल कसं वाटलं मग लाईव्हमध्ये बोलून वगैरे? <clears throat> खूप जणांनी शुभेच्छा वगैरे दिल्यात, मेसेज वगैरे पण केलेत.
खूप छान वाटलं. आधी सर कोण येत नव्हतं लाईव्ह.
हो तर बघू आता जर मला आता जर जमलं वगैरे वेळ मिळाला तर मी पण येणार आहे लाईव्ह माझ्या चॅनलला ममता आणि अनामिकाच्या तिथे.
हो,
तर तुम्ही प्लीज नक्की तुम्ही पण कधी बघाल तेव्हा जॉईन व्हा आणि प्लीज लाईव्हला माझ्या लाईक करा, शेअर करा नक्कीच.
आणि काल माझी बॅटरी पण लो झाली ना, त्याच्यामुळे लाईव्हमध्ये स्टॉप करावं लागलं.
हो त्यामुळे लाईव्ह थांबवावं लागलं
एंडला भरपूर जण आली तेव्हा मी स्टॉप करायला घेतलं, तेव्हा मग मी बंद केलं.
त्यावेळेला, आणि जरा लवकर चालू केलं होतं चेतनने लाईव्ह कालचं.
आणि ममताला पण हाताला लागलं होतं काल रात्री, त्याच्यामुळे ती लाईव्हमध्ये नाही आली, मी एकटाच होतो.
माझा हात बघा दुखतोय, मोबाईल पण पकडायला होत नाही मला, 2 मिनिटं. तर चला कालचं लाईव्ह पण खूप छान झालंय आणि बऱ्याच वेळानंतर मग सगळे आले, जे रोज जे ज्यांच्याशी आम्ही बोलतो सगळे. आणि मग चेतनची बॅटरी पण डाऊन झाली होती फोनची, मग त्यानंतर थांबवावं लागलं त्याला लाईव्ह, असं काहीसं झालेलं काल रात्री <laughs> त्याच्या बाबतीत. तर चला आज सुद्धा चेतन येणार आहे लाईव्ह आणि मे बी त्याला जसा वेळ मिळेल तसं तो रोज येईलच, तर तुम्ही नक्की जॉईन व्हा रात्री लाईव्हला 11 नंतर.
फायनली आता हे बघा रेडी झाले माझं आताच. हे बघा जस्ट, हे बघा असं मस्त कड येते ते बघा. हे आहे सार बनवले मी. हे बघा असं छान असं एवढा भारी सुगंध येतो ना, काही विचारूच नका. हे बघा असं मस्त बांगड्याचं सार आणि इकडे थोडेसे हे पण केले हे बघा असे. कसं झालंय नक्की सांगा कमेंटमध्ये. तेवढं मला काही येत नाही बनवतं जेवण वगैरे. हे बघा असे मस्त आता फ्राय होत आहेत मच्छी. मच्छी कशी मस्त फ्राय झाली पाहिजे आणि मस्त असं तिखट मीठ मसाला छान लागला पाहिजे, तरच मच्छी जरा खाण्यासाठी. उगाच ते घाई करून काहीतरी अर्ध कच्चं खाणं ते मला नाही आवडत. <laughs> तर चला आता थोडा वेळ होऊ दे अजून 2-3 मिनटं, कामक झालं. आणि आमची शोना पण आली आहे. ये पिल्लू, ये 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 इथे, ये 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 लवकर ये, ये इथे, ये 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 तुला खाऊ देते, एक शेंगदाणे देते, चल चल ये ये शेंगदाणे देते चल. माझी मेहंदी बघून ती घाबरतेच आहे, येतच नाही माझ्याकडे. ये ये शेंगदाणे देऊ, शेंगदाणे देऊ. काय देऊ तुला खायला? टोमॅटो दिला होता तुला मगाशी, परत तुला सूर्यफुलाच्या बिया दिल्या होत्या, हो ना? झोप झाली तुझी? झोप झाली? झोप झाली? हा झाली झोप? हे झोप झाली आमच्या सोनूची, हो ना? चल चल शेंगदाणे देते आता खायला, हा तुला. चल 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 शेंगदाणे खातो, चल ये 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 ते.